इच्छितो की या सरकारचा हाच प्रयत्न आहे की जाती जातीमध्ये भांडणं लागली पाहिजे. आणि आमची अशी मागणी आहे, ज्या पद्धतीने आम्ही संतोष देशमुख यांना न्याय मागतोय, त्याचप्रमाणे महादेव मुंडेला सुद्धा आम्ही न्याय मागतोय. महादेव मुंडेचे सुद्धा आरोपी त्या ठिकाणी लवकरात लवकर गजाआड झाले पाहिजे आणि त्यांना सुद्धा फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. अशा या नालायक सरकारचा आणि या नालायक धनंजय मुंडेचा आम्ही या ठिकाणी चप्पल मारून निषेध करतोय, जोडे मारून निषेध करतोय. धन्यवाद. मला सर या, तुम्ही थांबा, तुम्ही थांबा, तुम्ही थांबा, तुम्ही थांबा. धनंजय मुंडेचा अरे तुम्हाला चप्पल धरून तरी त्यांना. हो कसं लागेल पलीकडे. धनंजय मुंडेचा, धनंजय मुंडेचा, धनंजय मुंडेचा, धनंजय मुंडेला प्रमुख आरोपी, धनंजय मुंडेला प्रमुख आरोपी, धनंजय मुंडेला प्रमुख आरोपी, धनंजय मुंडेला संतोष अण्णा देशमुखांच्या खुनातील प्रमुख आरोपी, धनंजय मुंडेला संतोष अण्णा देशमुखांच्या खुनातील प्रमुख आरोपी, धनंजय मुंडे यांना संतोष देशमुखांच्या खुनातील प्रमुख आरोपी. अशा या नीच प्रवृत्तीच्या धनंजय मुंडेचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करत आहोत. येणाऱ्या काळात सरकारनं जर गांभीर्यानं नाही घेतलं तर याचा परिणाम या सरकारला भोगावा लागेल, असं देखील या निमित्तानं सांगतो. संतोष अण्णा देशमुखांच्या खुनामध्ये धनंजय मुंडे हा प्रमुख आरोपी. संतोष अण्णा देशमुखांच्या खुनामध्ये धनंजय मुंडे प्रमुख आरोपी. धनंजय मुंडे.